अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज हा संदेश स्वामींनी तुमच्या समोर आणला आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. गरज नाही लागत कुणाची, गरज लागत नाही कुणाची, भीती नाही वाटत कशाची, स्वामीसोबत असताना. मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो स्वामी सोबत असताना. कशाला कुणाची वाट बघावी, का उगाचच कसली काळजी करावी, स्वामी सोबत असताना. सामोरे जातो मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी असेच नेहमी सोबत रहा, माझ्याही अन इतरांच्याही. जेव्हा तुम्ही इतरांसाठी प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्यासाठीही कुठेतरी चांगलं काहीतरी लिहत असतो. त्यामुळे नेहमी स्वतःसोबत इतरांसाठी प्रार्थना करा. आणि तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हो माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. कोणाला आपलंसं बनवायचं असेल तर मनाने बनवा, फक्त मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नाही. लक्षात ठेवा, ज्या दोऱ्याला गाठ नसते असाच दोरा सुईमधून प्रवेश करतो. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. म्हणून चांगले विचार बाळगा, नक्कीच तुमचे आयुष्य घडेल. लोकप्रिय होण्यासाठी कधी लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होऊन आपल्याला किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात, पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचाराशी ठाम राहावे, मग सगळं काही व्यवस्थित होतं.
असं गृहीत धरून चाला की धक्के लागत नाही, मन दुखी होत नाही, आपण कठोर होतो आणि संकट काळातून लवकर सावरतो. त्यामुळे मन निरोगी राहण्यास मदत होते आणि त्यामुळे जगणं सोपं होऊन त्याची मर्यादा वाढते. जेवढा पैशाचा धाव करता तेवढाच धाव देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपयोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, ती तुमच्या पैशात नाही. म्हणून सतत नामस्मरण करत जा. सहमत असाल तर होय बरोबर आहे असं टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजे. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही कधी आपलं असणार नाही. ज्यांनी पहिली मूर्ती मनामध्ये धरली आहे त्यांना स्वामी सांगू इच्छित आहे, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती. समोरच्याची बोलण्याची इच्छा नसेल तर त्याच्या पुढे पुढे करून स्वतःचं महत्त्व कमी करून घ्यायचं नाही. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधीही संपत नाही. त्यामुळे कष्ट करणे हा तुमच्याकडे पर्याय आहे आणि त्या कष्टाला योग्य ती दिशा देणे हे माझे कर्तव्य आहे. त्यामुळे तू तुझे कष्ट करत राहा. आयुष्यात खूप सारे येतील, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखादुखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं. जर कोणी विचारले आयुष्यात काय मिळाले तर सरळ सांगत जा, जे मिळाले नाही ते माझे मुळीच नव्हते आणि जे मिळाले ते देवाने माझ्यासाठीच ठेवले होते. उगाचच दुसऱ्यांच्या बोलण्याकडे एवढे लक्ष देऊ नको. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो.
हळवं मन घेऊन फिरत जाऊ नकोस, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यवहारिक राहायला शिक, कारण आपल्या भावनांचा खून करून काही जण असुरी मजा ही लुटत असतात. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाणही निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेले जाते. खेळ तुमचा नसतो, खेळ हा ब्रह्मांडनायक स्वामींचा असतो. तुम्ही फक्त खेळत असतात. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षाही काही मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करीत असते. त्यामुळे विश्वास डगमगू देऊ नका. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमची जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच स्वामी is great type करा, भाग्यवंत ठराल. आता ज्यांनी तिसरी मूर्ती मनामध्ये धरली आहे त्यांना स्वामी सांगू इच्छित आहे, मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात. स्वामी म्हणतात, वाईट दिवस पण गरजेचे आहेत. वाईट दिवस पण गरजेचे आहेत तुझ्या आयुष्यात. याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत तुला कळणार नाही. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. आपल्या वागण्या, बोलण्यातून आणि कृतीतून आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगले असणारच. आजचा तुमचा संदेश, नाशिवंत देह सारा, नाशिवंत देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले काय गमाविले, कधी तर माती मोळ होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, प्रेमानेच जग जिंक तू, मग होशील सर्व सुखी. देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने किंवा नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहे.
आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखी काय देणार देव तुम्हाला? माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून कर्म करत राहा. मग बघ तुझ्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो. तुला तुझ्या कर्माचे फळ नक्कीच मिळेल. तू फक्त योग्य कर्म करत राहा. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.